Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजपासून आपलं घरचं रुटीन स्टार्ट झालं आहे. 2-4 दिवस गेले तिकडं, आता आजपासून घरचं रुटीन स्टार्ट झाले. तर मस्त ऊन पडले आणि आता थोडी थोडी थंडी पण वाजायला लागली, थोडासा हिवाळा थोडासा जाणवायला लागला आहे. तर आत्यांनी तर दिवाळीचं बरंचसं आवरलं आहे, घरं वगैरे त्यांचे सगळे आवरून झाले. बाकी त्यांचे खालचे काही कपडे पण धुतले, फक्त आमच्या दोघांच्या रूममध्ये, दादांच्या आणि आमच्या रूममधलेच कपडे होते, तर आता ते धुवायचे. आणि आम्ही नेलेले जे काही कपडे होते तिकडं ते एवढे सगळे कपडे धुवायचे. आता चला पटकन धुवून घेते.
आज आमच्या घरी फक्त कपडे वाळू राहिले. Welcome to Shruti's Ghat, Dhobi Ghat. वरून दाखवतो, वरून किती कपडे.
एकदम करते ना मग या ना,
हां,
एकदम मज्जा आहे ना मग या इथं पाहिला आमचं दोघी
लय कपडे अजून देतो काढून.
घेतले आम्ही, तुम्ही काढून द्यायला बी नाही म्हणले, मग आम्ही
कपडे पहा अजून धुऊ राहिले तिथं. ते तिकडं 2-3 दोऱ्या दिसत आहे ना तुम्हाला, त्याच्यावर वाळत घालायचे.
पांघरायला मज्जा वाटत नाही. यांना आज चतुर्थी, तर त्यांच्यासाठी साबुदाणा खिचडी बनवते. आणि आज इतके कपडे धुतले ना की बस सगळे पार आमचे, आम्ही ट्रिपला गेलो ते कपडे, परत आजचे जे आतरुणं पांघरुणं जे होते ना दिवाळीचे सगळे काढले आज, परत ठेवलेच नाही. उद्या धुणार होतो पण रोज रोज कंटाळा येतो त्याच त्याच गोष्टीचा, म्हणून आजच धुवून घेतले. हे बघा सगळे नुसते कपडे कपडे कपडेच झाले. ह्या दोन दोऱ्या तर आमच्या दोघांच्याच आहे, ही आणि ही आमच्या दोघांचे सगळे. आणि ते सगळे अंथरुणं वगैरे पांघरुणं. चला बाबा थोडासा आराम करायचा आहे, आज खूप थकल्यासारखं वाटतंय, कपडे धुतले नाही एवढे, लय थकले, आता थोडंसं आराम करते. आता झोप वगैरे आली, मस्त फ्रेश झाले आणि खूप थकले होते आज जरा, कपडे वगैरे धुतले नाही तर खूप थकल्यासारखं वाटत होतं, मस्त झोपले. आणि आता माझ्यासाठी आणि दादांसाठी चहा बनवते. आत्यान ते तर नाही घरी, आत्यान दादा गेले मनमाडला, त्यांचं काहीतरी काम होतं तर ते मनमाडला गेले. तर चला आमच्या दोघांसाठी मस्त चहा बनवते. कपडे इतके होते की आम्ही दोऱ्या बघा किती बांधले, सगळ्या सगळ्या दोऱ्याच दोऱ्या. आणि दिवाळीत प्रत्येकाच्या घरी तेच असतं, ब्लँकेट धुवायचे, भांडे काढायचे सगळे धुवायला, सगळं सगळं तेच साफसफाई चालू असते. बघा नानीच्या घरावर पण कपडे वाळत आहे, म्हणजे जिकडं तिकडं तेच चालू असतं. प्रत्येक बाई दिवाळीच्या वेळेस तेच करत असती, भांडे धुवा, कपडे धुवा, सगळं सगळं तेच चालू असतं. दिवाळीची सगळी साफसफाई चालू असते सगळ्यांची. यार काय भाजी करू समजत नाही आहे, तर आता त्यांनाच विचारून येते, कारण त्यांना उपवास आहे, तर त्यांनाच विचारते. ते पण सांगायचे नाही पटकन अशा वेळेस, जेव्हा नाही तेव्हा लई फरमाईश देते, पण आत्ता सांगायची नाही. मला बटाट्याची चटणी बनवायची आहे, म्हणजे यांना चिरलेले बटाट्याची चटणी आवडते, उकडलेले नाही, डायरेक्ट चिरायची. आता बटाट्याची चटणी, ते पण कांदा घालून, आणि चपाती आणि मसाले भात बनवून. मस्त बटाट्याची चटणी ठेवली शिजायला आणि मसाले भातासाठी सगळं कट करून घेतले आणि याच्यात दादांसाठी मटकी उकडवली. तब्बल 6-7 दिवसानंतर काम करायला कसं वाटतंय?
दिवस असा असं वाटतं कशाला करू राहिलो मी सगळं.
बोर होत असं ना, 2-3 दिवस फक्त रिलॅक्स राहायची सवय लागली होती ना,
लय बोर. <laughs>
आता कंटाळा येत असं. ते नाही का दिवाळीची सुट्टी संपल्यानंतर कसं पहिल्या दिवस शाळेत जायचं थोडा कंटाळा येतो, तसं होतं हे ना. यांना गार दूध प्यायचे कारण यांना होती जळजळ. ज्याला कोणाला जळजळ होती त्यांनी गार दूध पिजा, कारण गार दूध पिल्याने जळजळ कमी होती असं हे म्हणताय, मला पण नाही माहिती. खरंच जळजळ कमी होती का?
हा, दूध दूध घेत, गार दूध पिल्याने सोड ना.
हळूच धरा ते सांडण.
अगं लय आणलं ग.
कप भर म्हणले होते तुम्ही.
धर, कमी आण, कर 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 अर्ध कर, नको एकच गोट प्यायचंय मला.
घ्या ना पिऊन, किती ते घ्या पिऊन.
नको, त्याची चव लय बकवास लागते गार दुधाची.
तुम्ही दूध लई चांगलं लागत, मला कसे सांगा ते मला प्यायचं असल्यावर. <laughs> खोटारडे.
भारी अशी इथून अशी इथपर्यंत जळजळ होत होती, शांत लागली.
डॉक्टर सुनील जाधव कसं करीत होते सांगा एकदा. हा जायचे हा ते फिरू राहिले आता. आत्याला आज झोप येते
मला आज लय लवकर झोप येऊ राहिली.
का बरं?
काय
आज गोदडे उचलून आपटेले बाई,
गोदड्याचा
थकले ना आज.
काय मग झोप येईल नाही तर काय होईल.
आणि आज एक तर झोपले नाही, लोळले नाही, घोळले नाही, काही नाही, काही नाही, त्याच्यामुळं आज थोडी थोडी थकवा आला.
त्याच्यामुळे झोप येते.
अगो बाया. अजून आता त्या गोणीत भरून ठेवलं गोदड्यांच्या काढू.
तेवढी इच्छाच माईवाली,
तसं नाही झालं ते बर का.
मला माहिती आहे.
गंध सुट्ट्या तसं नाही झालं ते, वाळू घाललं सगळं झालं आणि इकडं एक खाली टेकत होतं ते मला वर करून घेतलं.
तेवढी इच्छाच माहिती.
मला म्हणते एवढी एक गुणी वंगा माझे ती आणावा काय
उद्या या द्वारे मोकळ्या राहतील श्रुती, आपण तेवढं दोन दोन तास.
हा, आणि उद्या यांना सुट्टी ना,
हा,
हा,
अरे मग ते काम आणखी
हे काय कामाचं नाही.
मग आणखीन चांगलं काम होईन आपलं.
तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे, फक्त माझ्याकडे यायचं नाही.
यांना लाडू करायच्या लवकर करायचे.
करूच नको.
ते काय म्हणे माहिती का, यावेळेस किराण्याला मी जाणार आहे आणि थोडं थोडंच आणणार आहे म्हणे, केवढं मोठं आणते आणि माणसाला 2-3 महिने तेवढंच खाऊ घाली त्या म्हणे.
हा, माझा भाऊ काल म्हणे, मम्मी ज्या वस्तू चांगल्या खायच्या आहे ना त्याच कर, बाकीच्या काय करू नको.
हा,
फक्त पूजेपुरतं करायचं आणि बाकीचं मग काय.
लय जास्त दिवस राहीन असं नाही
अजिबात दुसऱ्या करू नको म्हणे, लई त्याला खावा लागत कवर.
म्हणे, केवढं मोठं वाढून द्या त्या जेवायला, दुसरं काहीच नाही म्हणे, तेवढंच त्यांचं.
अजिबात करायचं नाही म्हणे, वजन कमी करायचं, अजिबात करायचं नाही.
आता नाही का खायची इच्छा नाही राहिली.
हा.
पहिले पहिले कसं जास्त तेलकट तुपट खात नव्हतो ना, तर ते मग दिवाळीचं फराळ म्हणजे खायची इच्छा
पहिले व्यायाम होता, व्यायाम होता पहिले.
श्रुती, पहिले आमचे लाडू किती राहायचे माहिती?
व्हायची जास्त.
10 किलोचे लाडू राहायचे दरेचे.
एकत्र.
गऱ्याचे लाडू 15 दिवसानंतर जे भारी लागायचे.
तरी पण ते संपायचे.
अरे बापरे.
आणि आता आता खाते नाही.
अरे बापरे.
आणि आता खाते नाही.
चप्पल कुठे आहे?
ही घालायची का तुला? घाल घाल.
आता घराचे जास्त करू आपण, घरीच लय भारी आहे.
हा.
घरीचे करू.
एका एज नंतर नाही का माणसाची खायची इच्छा पण कमी कमी होत जाते.
15 दिवसानंतर खायचे ते गरीचे, भरून ठेवायचे डबे लांब.
ते पण जाणवते असं. आता काही दिलं ना, कोणतं स्वीट दिलं, काही दिलं तरी असं खायची इच्छा नाही होत.
हा.
पहिले मिळत नव्हतं, आता मिळत.
मिळत नव्हतं नाही, एक एज राहतं माणसाचं, त्याच्यामध्ये त्याला खाण्याची इच्छा होते ना.
पहिले दिवाळीलाच गुलाबजामुन मिळायचे, आता कधी गुलाबजामुन खायचे?
एक एज आणि थोडं संन्यासी झाला का माणूस थोडासा मोठा साधू बिधू, म्हणजे इच्छा कमी होते.
का ग श्रुती?
साधू माणसासोबत राहिलं का मग माणसाची थोडी इच्छा
म्हणलं पहिले
हा,
कमी होत जाते.
दिवाळीला गुलाबजामुन मिळायचे, आता कधी गुलाबजामुन?
आता कधी गुलाबजाम? 8 दिवसाला गुलाबजाम.
हा हा,
दररोजच दिवाळी आता.
गुलाबजाम आहे.
मग
गुलाबजाम.
आता संपवली.
जाम आहे गुलाब.
कवर टाकल्याबद्दल आपल्याला उद्यापासून तेच काम.
मी टाकी काय ग श्रुती? श्रुती, आता लांबलच की केवढा मोठा, मी एकटी टाकी ती.
राम राम बाबा.
कळलं ना? हो.
बाबाला राम राम घाल राहिला.
काय खाल्लं?
बाबा दादा आज भेटले नाही वाटतं. दादा राम राम घालते बाबाला.
मस्त असं शेकहँड झाला.
चला थोडं पोळी पोळी विसर्जन करू.
चला.
एकदम असं अमेरिकेचा प्रेसिडेंट आणि भारताचा प्रेसिडेंट भेटला.
हे असं का?
बाबाला रनिंगला घेऊन जातो.
काय
राम राम कस केला?
बाबाला रनिंगला घेऊन जातो.
रनिंगला?
मॅरेथॉनला घेऊन जा, मॅरेथॉनला 50 किलोमीटर.
बाबाचे गुडघे थोडे दुखतंय, थोडं पळून आणतो बाबाला.
हा.
असं अमेरिकेचा राष्ट्रपती आणि भारताचा भेटला आणि भेटला तू बाबाला.
काय काय सांगशाल त्यांना
काय बोलायचं?
काय सांगशाल बाबा व्हिडिओ पाहणार यांना?
जे श्रुतीचे व्हिडिओ, श्रुतीचा व्हिडिओ,
रात्र झाली आहे, काय सांगशाल? प्रत्येक रिपोर्टर तसंच करतो ना आता.
हा.
श्रुतीचा व्हिडिओ पाहतो त्यांना काय सांगशाल?
काय सांगतात ते? काय काय पोर खेळ चाललाय नाही का? पोर खेळ.
व्हिडिओ व्हिडिओ
बाबांनी तर सांग दिली एक.
व्हिडिओ पाहायला लावशाल का त्यांना?
हा,
व्हिडिओ पाहायला सांगशाल का नाही पाहायला सांगशाल?
आणि पाल सांगायला
किती जास्तीत जास्त पाय
जास्त जास्त हो असं.
पोर खेळ पाहा.
सगळ्यांनी हा पोरखेळ पाहत चला.
अत्यंत.
चॅनलचं नाव चेंज कर, पोर खेळ.
पोरखेळ. पोरखेळ चॅनलला नक्की
अरे ते नाही का ते रिपोर्टर, ते रिपोर्टर नाही करते मराठी सगळे.
आले बाबा पट्ट्यामध्ये मग घेतले.
खूप सारा पाऊस झाला, काय सांगशाल? सगळं त्यांनीच सांगायचं. हाच प्रश्न आहे सगळ्या रिपोर्टरचा मराठी.
सगळ्यात वाईट काय वाटतं माहिती आहे मला न्यूज चॅनल कोणाच्या घरी काही दुःखद घटना झाली ना तेच जाऊन विचार
तुम्हाला कसं वाटतंय?
तुम्हाला कसं वाटतं? दोन मुस्कडात द्यायला पाहिजे.
त्यांनी दुःख वाटलं म्हणून सान सान द्यायला पाहिजे दोन.
आत्ता रडत होती बरं का नानीने हे दाखवलं लगेच गप्प बसली.
Better together. हे अगं काल पण बेटर टुगेदर.
ए बाय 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 बाय, अय्यो
हे वाजवलं का गप बस होती.
पाय दुखतोय ना तिचा.
दूध पाच.
आता बेडशीट टाकावं लागणार आहे, कारण सकाळी धुवायला काढलं होतं तर तसंच ठेवलेलं आहे. आज गादी थोडीशी थोडंसं तिला ऊन दिलं, म्हणजे खिडक्या वगैरे उघड्या ठेवून दिल्या होत्या आणि पडदे पण धुतलेले, त्याच्यामुळे पडदे पण लावलेले नाही अजून. आता ते सगळं नंतरच लावणार आहे. अजून मला रूम साफ करायची बाकीची, म्हणजे जरा कपाट वगैरे सगळं कपडे काढून झटकून घ्यायचे, तेव्हा त्याच्यावर परत धूळ बसून, त्याच्यामुळं पडदे नंतर काढणार, नंतर लावणार आहे. आता बेडशीट टाकावं लागणार आहे. आता मी नाही टाकणार बेडशीट, त्यांना टाकायला लावते, कारण ते बेडशीटच नाही टाकत आहे लई दिवसाची, मलाच टाकायला लावते. बघू आपण टाकते की नाही. जानने के लिए देखते रहिए Shruti Jadhav Vlogs. आणि गप्पा मारायला हे दोघं पांघरुणं घेऊन उभे.
गहन विषयांवर चर्चा चाललेली आमची सरकार.
<laughs> चर्चा पण करायची आणि <laughs>
अरे ते म्हातारे आहे ना आपलं, ती म्हातारी नाही का डोक्यावर शेण घेऊन तशी आपण बेडशीट घेऊन गप्पा मारून राहिलो.
म्हणजे बाया नाही का कसं कमरेवर हांडा ठेवून 2 तास उभं राहते, पण मला लई काम आहे.
आमचं रस्त्यांवरती चर्चा चालली होती.
आमचं
रस्ते कावर बनत नाही फास्ट, कारण आमचे रस्ते सगळे तुटलेले ना आजूबाजूचे, तर त्याच्यावर आमचं डिस्कशन चाललं होतं. कसं सरकार रस्ते
त्याच्यात सरकार म्हणजे जबाबदार आहे, पण 5 टाईपचे सरकार आहे ना, केंद्र सरकार, राज्य सरकार, त्याच्यानंतर जिल्हा परिषद, आता महानगरपालिका एक सेपरेट राहत, जशी जिल्हा परिषद राहते तशी महानगरपालिका, ग्रामपंचायत, पंचायत समिती, 5 टाईप झाले.
खिचडी जास्त आहे
मग कोणता रस्ता कोणाच्या अंडर आहे याच्यातच त्यांची अर्धी आयुष्य जातं
आणि त्याच्यात मध्ये
मग तो
राजकारण्यांचं,
खाणारे भ्रष्टाचारी,
रस्ता.
आणि त्याच्यात राजकारणी अंगठे बहादूर, त्याच्यामुळे त्यांना फक्त खाऊन कसं आपलं चालेल याच्या हिशोबात राहते ते
तेच आम्ही डिस्कशन करत होतो.
असं. मग ते एक सेंट्रलाइज सिस्टीम, आणि सेंट्रलाइज सिस्टीम केली आहे टोलवरून वसुली नाही होत ना.
तिचा ब्लॉग लय मोठा होईल, तिचे सगळे महिला ऑडियन्स आहे ब्लॉगचे,
<laughs>
हो सॉरी, कॅन्सल, जाऊ द्या.
<laughs> त्यांना काय घेणं देणं नाही.
रस्ते नका सांगू.
ते आई कुठं काय करते मध्ये नाही का, ते तिच्या नवऱ्यानं काय केलं ना ते सांगावं लागेल आम्हाला.
दोन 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 साड्यांची दुकाने एक्स्ट्रा सांगा तुम्ही, पण रस्ते नका सांगू.
हा
रस्ते बिस्ते हे विषय.
आजचं बेडशीट तुम्ही टाकणार,
लय काम राव, लय काम मला. पहिले ऑफिसमध्ये काम करा, नंतर बायकोचं काम करा घरात, सोपं नाही, लय वाईट परिस्थिती,
नंतर बायकोचं. लय लय कष्ट हो, नुसते कष्टच.
नुसते कष्ट आहे.
हे बा आता घड्या घालावं लागू राहील त्यांना, म्हणजे किती काम आहे ते. म्हणजे नुसती धुणं धुती हो, काहीच करीत नाही ती. कपडे काढून आणायचे बाहेरून, त्यांच्या घड्या घालायच्या, म्हणजे किती काम आहे यार माणसाला. आता बेडशीट टाकायचं म्हणजे किती काम आहे ते.
बंद कर कॅमेरा, तुला दाखवतो.
आज मी कॅमेरा याच्यासाठी ऑन ठेवलाय तर मी आधीच सांगितलंय आज भाऊ आपण ते बेडशीट टाकी त्या का नाही.
आधी सांगितलंय का?
हां.
तुला माहिती आहे ना टाकतो म्हणून मी काही काम.
वावो. आधीच्या 2-3 व्हिडिओजमध्ये आता पाहिले का मुद्दाम माय कपडे बी ठेवू राहिले कपाटात, कोणी म्हणेन का माय सगळं काम करते.
कुठे बेडशीट दुसरं
तिथंच आहे तुमच्या कपाटात
टाकतो.
टाकताय हो. माझे हजबंड खूपच चांगले आहेत, तसं काही नाही आहे, उगाच मीच त्यांना
ते म्हणते ना, बेवडी बायको चांगली राहते, चांगल्या माणसाची बायको खट्याळ राहते.
म्हणजे मी खट्याळ आहे. आता तुम्हीच कमेंट करून सांगा, मी जर खट्याळ असेल तर काय जे वाटत असेल तुम्ही कमेंट करून सांगा मी खट्याळ आहे की नाही.
दिसतंय त्यांना नवरा फार बारीक होऊन झाला,
कोणत्या अँगलला भारी की मला कळतच नाही. <laughs> लग्नाच्या आधी तरी होते बारीक, आता लग्न झाल्यानंतर तर जरा जास्तच
बारीक झाली.
जास्त जाड झाली, ढेरी बिरी सुटायला लागली. उलट ते स्वतःच म्हणते की मला ढेरी वाढत चालली, मला वजन कमी करायचे, मला गोड कमी करायचे, आणि आता म्हणते की बारीक करून टाकला. तर कोणते काय कसं काय कायच बोलणार आता मी. आणि फायनली त्यांनी बेडशीट टाकले. Thank you बरं का हो. <laughs> खबर हसली हो. म्हणजे अप्रिशिएट करते ना मी टाकल्याबद्दल पण.
अप्रिशिएट करती,
<laughs> ॲप्रिशिएट
अप्रिशिएट करती,
अप्रिशिएट
अप्रिशिएट करती.
अप्रिशिएट करू राहिले, अप्रिशिएट. एंड करा आता ब्लॉग तुम्हीच आज.
Thank you guys. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नसेल आवडला तरी करा, कारण सबस्क्रायबर वाढले तर मग काहीतरी ते केल्याचा फायदा आहे, नाही तर मग काय.
<laughs>
त्याच्यामुळं करून टाका तुम्हाला जे वाटतं ते. तुम्हाला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. कमेंट करा पण.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.